चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो हवामान खात्याकडून. हवामान खात्याच्या लेटेस्ट अपडेटनुसार आठ ऑगस्टपासून राज्यातील या जिल्ह्यात सुरू होणार जोरदार ते अतिजोरदार पाऊस. पण अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांच्या मनात एकच प्रश्न उपस्थित झाला की आठ ऑगस्टपासून राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात सुरू होणार जोरदार ते अतिजोरदार पाऊस आणि ज्या जिल्ह्यात आठ ऑगस्टपासून जोरदार ते अतिजोरदार पाऊस सुरू होणार त्या जिल्ह्यामध्ये आमच्या जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. त्याचबरोबर मला अजून एकच गोष्ट कळायला नाही की आपण सर्वजण व्हिडिओ लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी मी हात जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी कुठेतरी माझी ही मेहनत बघून जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर सातत्यानं नवनवीन व्हिडिओ जे येत राहतील ते आपल्याला अपडेटेड स्वरूपात बघावयास मिळतील. आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केल्यामुळे आम्हाला सुद्धा कुठेतरी नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन मिळत राहील. याच्यामुळे सर्व कास्तकार बांधवांना पुन्हा एकदा विनंती करतो की आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्यायचं. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की आठ ऑगस्टपासून राज्यातील या जिल्ह्यात सुरू होणार आता जोरदार ते अतिजोरदार पाऊस. पण आठ ऑगस्टपासून राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात सुरू होणार या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस आणि ज्या जिल्ह्यामध्ये आठ ऑगस्टपासून जोरदार ते अतिजोरदार पाऊस सुरू होणार आहे त्या जिल्ह्यामध्ये आमच्या जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मित्रांनो, दक्षिणेकडून महाराष्ट्रामध्ये पाऊस हा प्रवेश करत आहे. जर आपण बघितलं तर या ठिकाणी हवामान खात्याच्या लेटेस्ट अपडेटनुसार आपल्याकडे या ठिकाणी सहा तारखेच्या संध्याकाळपासून वातावरणात बदल व्हायला सुरू होणार आहे. सात ऑगस्टला राज्यातील बहुतांश भागामध्ये दक्षिणेकडे ढगाळ वातावरण दिसणार आहे. काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस सुद्धा या ठिकाणी दिसणार आहे.
पण खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर आठ ऑगस्टपासून राज्यातील बऱ्याच भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस सुरू होणार आहे. कारण अरबी समुद्रातून या ठिकाणी बाष्प हे नैऋत्य आणि दक्षिणेकडून येणारे, तर बंगालच्या उपसागरातून बाष्प हे दक्षिण आणि आग्नेय दिशेकडून येणारे. म्हणून आपल्याला राज्यातील दक्षिण कोकण या भागात, दक्षिण महाराष्ट्र या भागात आणि त्याचबरोबर दक्षिण विदर्भ या भागात पावसाची सुरुवात होताना दिसणार आहे. आठ ऑगस्टपासून राज्यातील ज्या जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू होणार आहे त्याच्यामध्ये कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, त्याच्यामध्ये मध्य महाराष्ट्रातील दक्षिणेकडील कोल्हापूर, त्याचबरोबर सोलापूर, सांगली आणि सातारा या जिल्ह्यांचा समावेश आहे. मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव, परभणी आणि हिंगोली या पाच जिल्ह्यांचा समावेश आहे. आणि जर विदर्भाचा विचार केला तर यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये आठ ऑगस्टपासून जोरदार पाऊस सुरू होताना दिसणार. त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर आठ ऑगस्टच्या नंतर नऊ ऑगस्टला आपल्याला हा जो पाऊस आहे तो पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना इथं वाढताना दिसेल. त्याचबरोबर विदर्भामध्ये वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा या एरियातसुद्धा त्या ठिकाणी पाऊस वाढताना दिसेल आणि हळूहळू पाऊस हा उत्तरेकडे सरकेल. दहा ऑगस्टपर्यंत पावसाची तीव्रता राज्यातील जवळपास सगळ्या भागात वाढेल. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की कोकण, विदर्भ या भागामध्ये आठ ऑगस्ट नंतर पावसाचा जोर अतिरिक्त राहील. मराठवाड्याच्या दक्षिण भागाकडे पाऊस मध्यम ते जोरदार होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आठ ते पंधरा ऑगस्टपर्यंत अशा पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये राहील. परंतु तुम्हाला सांगतो, पंधरा ऑगस्ट नंतर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा तीव्र पट्टा निर्माण होत आहे आणि याच्यामुळे आपल्याला पंधरा ऑगस्ट नंतर वातावरणात भयंकर बदल दिसणार आहे. आणि यामुळे सतरा ऑगस्टपासून राज्यातील सर्व भागामध्ये जवळपास जोरदार ते अतिजोरदार पाऊस अतिवृष्टीसह होताना दिसू शकतो. त्याच्यामुळे शेतातील काही कामे शिल्लक राहिली असतील तर येत्या दोन चार दिवसात करून घ्या, जेव्हा पाऊस कमी आहे. त्यानंतर मात्र तुम्हाला तिसऱ्या आठवड्यापासून राज्यात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होताना दिसणार आहे. भविष्यामध्ये पाऊस हा कशा पद्धतीनं राहतो याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओ लाईक करतात, शेअर करतात, पण सबस्क्राईब करायचं विसरतात. म्हणून सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार.